मुंबई येथील उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येप्रकरणात माजी राज्यमंत्री काँग्रेस नेते ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांची संतप्त प्रतिक्रिया समोर आली आहे. झालेल्या हल्ल्याची घटना अत्यंत निंदनीय आहे. महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था अत्यंत खालच्या स्तराला गेली आहे. जर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना महाराष्ट्र सांभाळता येत नसेल तर त्यांनी सत्ता सोडावी, मात्र महाराष्ट्राला कलंकित करू नये, असा इशारा काँग्रेसच्या आमदार आणि माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी राज्य सरकारला दिला आहे. पुरोगामी महाराष्ट्राचा सध्याच्या राज्यकर्त्यांनी बिहार करून ठेवला आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया सुद्धा ॲडव्होकेट ठाकूर यांनी व्यक्त केली.
मी ट्विट पण केलेलं आहे आणि ही वस्तुस्थिती आहे की महाराष्ट्राचा बिहार हे लोक करतात. महाराष्ट्र हा पुरोगामी म्हणून ओळखला जात होता. आज या गोळीबार प्रकरणांमुळे म्हणजे 4 दिवसाच्या आतमध्ये लोकप्रतिनिधीद्वारे किंवा लोकप्रतिनिधीवर असे गोळीबार होत असतील, याचा अर्थ असा आहे की पोलीसची भीतीच राहिलेली नाहीये. आणि किती नागपूरमध्ये तुम्ही बघा क्राईम काय लेवलवर वाढत आहे. तुम्ही पुण्याला बघा, कोयता गँगची त्या ठिकाणी भीती सगळ्यांना दिसते आहे. तुम्ही सदा सरवणकरांचं प्रकरण बघितलं तर तोही एक प्रकरण फेमस झालेलं आहे. म्हणजे कोणी काही करायचं. आणि हे सगळे गोळीबार करणारे लोक असं म्हणतायत की आमचे बॉसेस जे आहेत हे सागर आणि वर्षावर राहतात, आमचं कोणी काही बिघडवू शकत नाही. महाराष्ट्राचा बिहार करण्याला महाराष्ट्र माफ करणार नाही. या लोकांना जर महाराष्ट्राचा पुरोगामी विचार आणि महाराष्ट्राचं चारित्र्य सांभाळता येत नसेल तर सत्ताधाऱ्यांनी, मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी, होम मिनिस्टरनी बिलकुल राजीनामे दिले पाहिजे, जबाबदाऱ्या स्वीकारल्या पाहिजे, नैतिकतेच्या आधारे यांनी खरंच राजीनामे दिले पाहिजे, अशी आमची ठाम मागणी. लोक ज्या वेळेला विरोधी पक्षामध्ये असतात त्यावेळेला कशा प्रकारे आरडाओरडा करतात. अरे महाराष्ट्र सांभाळता येत नसेल तर सोडा ना. आणि तुम्ही जर असे डाग महाराष्ट्राच्या चारित्र्याला लावत असेल तर महाराष्ट्राची जनता तुम्हाला सोडणार नाही, एवढं लक्षात ठेवा.